मी खूप Emotional आहे. लोक हसतात, म्हणतात तू खूप Emotional होतेस आणि आपण आपली सॉफ्टनेस लपवायला लागतो. पण तुला माहीत आहे का, Emotional असणं ही कमजोरी नाही, ती तुझी सर्वात मोठी ताकद आहे. आजचा टॉपिक एक वाक्यात सांगायचं झालं तर, Emotional होणे सोडा नाही, नाहीतर आयुष्यभर रिग्रेट होत राहील. कधी तू लक्ष दिलं आहे का, आपण Emotional होणं का थांबवतो? कारण सोसायटीने आपल्याला शिकवलंय, Strong राहायचं म्हणजे इमोशन दाखवायचे नाहीत. ऑफिसमध्ये टीयर्स शो केले तर अनप्रोफेशनल, घरात बोललो तर ओव्हर रिॲक्टिंग आणि रिलेशनशिपमध्ये बोललो तर टू सेन्सिटिव्ह. हळूहळू आपण आपलं मन बंद करायला शिकतो. आपल्या आतलं सॉफ्टनेस, केअर, लव्ह सगळं दाबून ठेवतो आणि एक दिवस वाटतं, मी आधीसारखी राहिलेच नाही. जेव्हा तू इमोशन्स दाबतेस तेव्हा तुझं मन थकायला लागतं, हसूही जबरदस्तीचं वाटतं, आनंदही इनकम्प्लीट वाटतो. Emotional होणं म्हणजे रडणं नाही, ते म्हणजे जिवंत असणं. ज्यांना फील करता येतं तेच खरं जगतात. जे लोक सतत स्ट्रॉंग राहायचा ॲक्टिंग करतात ते आतून खूप एकटे असतात आणि हे एकटेपण हळूहळू रिग्रेटमध्ये बदलतं. इमॅजिन कर, काही वर्षांनी तू स्वतः समोर उभी आहेस. फेस काम आहे, पण आईज रिकाम्या आहेत आणि आतून आवाज येतो, काश मी त्यावेळी बोलले असते, काश मी त्या दिवशी रडले असते, काश मी माझं मन ऐकलं असतं. हा काशच म्हणजेच रिग्रेट, जो शांतपणे पण आयुष्यभर साथ देतो. तू Emotional आहेस म्हणजे तू कमजोर नाहीस. तू ती आहेस जी इतरांना फील करवते, इन्स्पायर करते, हील करते. तू ती आहेस जिच्याकडे हृदय आहे आणि हेच तुझं सुपर पॉवर आहे. म्हणून रडायचं असल्यास रड, मन दुखलं तर बोलून दाखव, कुणावर प्रेम असेल तर सांग, कारण मनात दाबलेले इमोशन्स एक दिवस पेन बनतात. Emotional असणं म्हणजे हार्ट ओपन ठेवणं आणि ओपन हार्ट कधीच हरत नाही. हो, कधी कधी तुला दुःख होईल, कधी कोणी तुझा फायदा घेईल, पण तरीसुद्धा तू ती हो जी फील करते, कारण तू जिवंत आहेस, तू खरं आयुष्य जगते आहेस. म्हणून पुढच्या वेळी कोणी म्हणालं तू खूप Emotional आहेस, तेव्हा हसून सांग, हो, कारण मी मनाने जिवंत आहे. तुझी इमोशन्स म्हणजे तुझं स्ट्रेंथ आहे, तुझं अस्तित्व आहे. त्या दाबू नकोस, एम्ब्रेस कर, कारण Emotional होणे सोडा नाही, नाहीतर आयुष्यभर रिग्रेट होत राहील. आणि जर तुला अजून अशाच गोष्टींनी स्वतःला क्लिअर करून आयुष्याला एक ग्रेट डिरेक्शन द्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब कर, लाईक आणि शेअर कर. फ्लावर.